9 दिवसाचे नवरात्र, 9 दिवसाचे नवरात्र, मी तर उपास धरीन न मी तर उपास धरीन. मावर गडावरी धन मी तर काय पेरीन ग, मावर गडावरीन धन मी तर काय पेरीन न. वर गडावरीन मावर गडावरी, उजेड कशाचा पडला न उजेड कशाचा पडला. रेणुका देवीचा गयळ आरतीचा झाला, रेणुका देवीचा गयळ आरतीचा झाला. मावर गडावरीन मावर काय गडावरी, चौघडा वाजन जना जना, चौघडा वाजन जना जना. रेणुका देवीची आरती तुम्ही म्हणा, रेणुका देवीची आरती न तुम्ही म्हणा. रेणुका देवीला न बाई ते रेणुका देवीला, मला काय ते जायाचं न मला काय ते जायाचं ग. बाई कुल स्वामिनीचं दर्शन मला ते घ्यायचं न, बाई कुल स्वामिनीचं दर्शन मला काय घ्यायचं न. माता रेणुका ग देवी न माता रेणुका ग देवी, तुझा हायन लय थाटन, तुझा हायन लय थाट. टाकीन जेवणाला पाटन, टाकीन जेवणाला पाट. रेणुका ग देवी न बाई रेणुका ग देवी, तुझ्या आरतीची घाईन तुझ्या आरतीची घाई, तुझ्या दर्शनाच्या साठी गड चढन घाई घाई, गड चढन घाई घाई.